राज्य उत्पादन शुल्क विभागाने बनावट मद्यनिर्मिती करणाऱ्यांवर छापा. उमरदा, बोराडे चौघांना अटक, नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त. स्पिरिटपासून बनावट देशी दारू तयार करणाऱ्या दोन कारखान्यांवर छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क विभागाने चार संशयितांना अटक केली. रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केलेल्या या कारवाईत बनावट मद्य आणि अन्य साहित्यासह सुमारे नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नववर्ष आणि नाताळाच्या पार्श्वभूमीवर सीमावर्ती भागात राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे निगराणी सुरू आहे. तालुक्यातील बोराडी आणि उमरदा गावात बनावट मद्याची निर्मिती, पॅकिंग व सीलिंग केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्यावरून उमरदा येथील रामसिंह मोरिया पावरा यांच्या घरावर छापा टाकण्यात आलाय. तेथे सीलबंद चार हजार पाचशे बाटल्या, शंभर लिटर देशी दारूचा तयार ब्लेंड, दोन सीलिंग मशीन व एक चारचाकी वाहन असा सात लाख ब्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल आढळला. घटनास्थळावरून पथकाने तिघांना अटक केली. बोराडी येथे दुसरी कारवाई करण्यात आली. देशी दारूचा तयार ब्लेंड व सीलिंग मशीन असा एक लाख दहा हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकाला पोलिसांनी अटक केली. संशयितांना न्यायालयात हजर केले असता त्यांना तेवीस डिसेंबरपर्यंत कोठडी देण्यात आली. निरीक्षक A P Mate, D P Nehul, D L Dindkar, दुय्यम निरीक्षक एस ए चव्हाण, जवान Gorakh Patil, Prashant Borse, Hemant Patil, M P Mhaske, K M Gosavi, Nilesh More, Vijay Nahide, Ravindra Desale यांनी ही कारवाई केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, शिरपूर, धुळे.